अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, एकदा वेळ निघून गेल्यावर काहीही उपयोग नाही. जर वेळ आहे तर तुम्ही ते कर्म करा ज्यामुळे तुम्हाला त्या यशाची प्राप्ती करायची आहे. कोण आहे जो यशासाठी झटत नाही? जर तुम्ही असे पाहाल तर प्रत्येकजण यशासाठी प्रयत्न करायला तयार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू फक्त एक प्रयत्न करायला तयार हो, एक पाऊल पुढे टाक, बघ मी तुझ्या पाठी उभा आहे. तुला जे काही हवे आहे ते मिळवण्यासाठी मी तुला सहयोग देणार आहे. मला माहीत आहे, विश्वासू लोक तुम्हाला खूप काही कमी सापडतात. जे मिळतात ते कधीकधी तुमचा खूप काही वापर करतात. होय बाळा, मला माहीत आहे, पण कधीकधी अशा लोकांना तुझ्यापासून दूर नेण्यासाठी मी त्यांना तुझ्या पुढे आणतो आणि त्यांना त्यांचे स्वभाव देखील तुझ्यापुढे उघडे करतो, कारण ते तू जाणावे आणि त्यापासून लांब राहावे अशी मी अपेक्षा ठेवतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जे काही नामजाप करत आहेस, जी काही सेवा करत आहेस, ती माझ्याकडे मान्य होत आहे. बाळा, तू त्या नामस्मरणामुळे तुझ्या आजूबाजूला एक शक्तीचे वलय निर्माण केले आहेस. त्यामुळे तुला कुठलीही बाधा होणार नाही, कुठलेही दुःख यातना सहन कराव्या लागणार नाही. तुला कुठलीही नकारात्मक ऊर्जा तुझ्यात येताना प्राप्त होणार नाही, कारण तुझ्या आजूबाजूला जे माझे नाम घेतल्याने वलय निर्माण झाले आहे ते पूर्णपणे तुझी सुरक्षा करत आहे. बाळा, निश्चिंत राहा. तुम्ही जेव्हा त्या इच्छा अपेक्षा आपल्या देवाकडे करत आहात, आपल्या स्वामी माऊलीकडे करत आहात, तर निश्चिंत राहा, कारण स्वामी माऊली तुमच्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहे. तो तुम्ही वर्षाव स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात. देव तुम्हाला जेव्हा काही आशीर्वाद देऊ इच्छितात तेव्हा काही संकेत देखील तुम्हाला प्राप्त होतात. ते जर तुम्ही स्वीकारलेत तर तुम्ही कधीही निराश राहणार नाही. नकारात्मकता तुमच्या जवळ देखील येणार नाही. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला Shri Swami Samarth संदेश ऐकत आहेत, हा पवित्र संदेश जिथे ऐकला जाईल तिथले सर्व काही दुरित निघून जाईल. तुमच्या जीवनातील कष्ट संपून जातील. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होतील.
स्वामीदेव तुमचे जीवन उच्च स्तर करणारे, तुमच्या आयुष्यात असे काही देऊ इच्छितात, ते जर तुम्ही या क्षणाला देखील स्वीकार करण्यासाठी तयार असाल तर होय स्वामी कमेंट करा. माझा देव महान आहे आणि माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अनंत काळापासून सुरू आहे अशी कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला देखील विसरू नका. देव तुमचे कल्याणच करतील यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला कुठल्या तरी दिशेने असा लाभ प्राप्त होणार आहे ज्याची तू माझ्याकडे अपेक्षा आणि प्रार्थना करत आहेस. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.